उपमुख्यमंत्री अजित पवारांनी युगेंद्र पवारला टोला लगावलेला आहे. बारामती मतदारसंघामधून राशपकडनं युगेंद्र पवार उमेदवार असण्याची शक्यता वर्तवण्यात येते. यावरच आता अजित पवारांनी टोला लगावलाय. सगळ्यांनाच आमदार व्हायचंय, अजित पवारांचा युगेंद्रला टोला.
जो तो आपापल्या परीने आपली संघटना वाढवण्याचा प्रयत्न, आपला पक्ष वाढवण्याचा प्रयत्न, आम्ही महायुती वाढवण्याचा प्रयत्न आम्ही आमच्या परीनं करतो. समोरचे लोक त्यांच्या परीनं प्रयत्न करतात. अजून एक तिसरी आघाडी पुढे आलेली आहे, ते एक तिसरी आघाडी, अजून चौथी आघाडी पण येण्याची शक्यता नाकारता येत नाही, कारण एम I एमनी पण काही जागा जाहीर केल्यात अशी माझी माहिती आहे. पाच सहा जागा या सात आठ जागा काही जाहीर केल्या. आता काय झालेलं आहे, सगळ्यांनाच आमदार व्हायचंय. तरुणांना वाटतं की माझी पहिली संधी दवडता कामा नये.
येथील पवार साहेबांच्या विचाराचे उमेदवार जेव्हा तिथं निवडून जातील, मग तुम्हाला सगळ्यांना पण तिथं संधी मिळेल. आपले कार्यकर्ते पण थोडं तिथं मजबूत होतील, त्यांना पण काही ना काहीतरी तिथं पदं चांगली <clears throat> मिळत जातील. आणि ही तर आपली सुरुवात आहे, हे पण लक्षात ठेवा. आपल्याला अजून खूप पुढे जायचंय आणि इथून आपण तसं सुरुवात करतोय आणि आपण पुढे जायचा प्रयत्न करतोय.